नमस्कार शेतकरी मित्रांनो, Utkrishi YouTube चॅनलमध्ये मी तुमचा मित्र सिद्धार्थ तुमचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, खरीप हंगाम सुरू झाला की कपाशी, तूर, मूग, उडीद यांसह अनेक प्रकारच्या पिकांच्या लावणी सुरू होतात. मात्र पारंपरिक पद्धतीने टोकन करण्यासाठी या पिकांना प्रचंड मोठ्या प्रमाणावर मनुष्यबळाची आवश्यकता असते. त्यासाठी आजकाल बाजारात आधुनिक तंत्रज्ञानाचे टोकन यंत्र मनुष्यचलित स्वरूपात आलेले आहेत. मात्र या टोकन यंत्राची किंमत बघून अनेक छोटे शेतकरी याकडे पाठ फिरवताना दिसतात. मात्र मित्रांनो, अतिशय कामाच्या अशा या यंत्रावर आजकाल सरकारने सुद्धा subsidy किंवा अनुदान जाहीर केलेले असून त्या अंतर्गत तुम्ही या यंत्राच्या खरेदीकरता 50% अनुदान प्राप्त करू शकता. म्हणजे केवळ अर्ध्या किमतीतच तुम्हाला हे टोकन यंत्र उपलब्ध होणार आहे. या योजनेसाठी अर्ज कसा करायचा याबाबत आजच्या भागात आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. मात्र तत्पूर्वी थोडासा वेळ काढून आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग सुरू करूया अर्जाच्या प्रक्रियेला. या टोकन यंत्राच्या अर्जाकरिता सर्वात प्रथम तुम्हाला mahadbt या शासनाच्या फार्मर पोर्टल किंवा वेबसाईटला भेट द्यायची आहे. या वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. त्यानंतर लॉग इनमध्ये जाऊन आपले लॉग इन ID आणि पासवर्ड टाकायचे आहेत. मात्र तुमचं mahadbt पोर्टलवर अकाउंट नसेल तर अकाउंट कसं बनवायचं यावर आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे. वरील आय बटनावर क्लिक करून तुम्ही हा व्हिडिओ बघू शकता. तसेच या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मिळून जाईल.
या पोर्टलला भेट दिल्यानंतर वापरकर्ता ID इथे क्लिक करून तुम्हाला इथे वापरकर्ता ID आणि पासवर्ड भरायचा आहे. त्यानंतर तुम्हाला कॅप्चा सुद्धा भरण्याचा पर्याय उपलब्ध करून दिला जाईल. तो कॅप्चा आपण इथे भरून घेऊ आणि त्यानंतर लॉग इन करा या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर असे काहीसे होम पेज तुमच्यासमोर ओपन होईल, त्यातील अर्ज करा या बटनावर क्लिक करायचं आहे. पुढे कृषी यांत्रिकीकरण या बाबीच्या समोरील बाबी निवडा या पर्यायावर आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे विविध प्रकारची माहिती विचारली जाईल. त्यामध्ये मुख्य घटकामध्ये आपल्याला कृषी यंत्र अवजाराच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य हा पर्याय निवडायचा आहे. त्यानंतर तपशिलामध्ये तुम्हाला अनेक पर्याय दिसून येतील, ज्यामध्ये आपण मनुष्यचलित अवजारे हा पर्याय निवडणार आहोत. त्यानंतर यंत्रसामग्री, अवजारे, उपकरणे यामध्ये देखील तुम्हाला अनेक पर्याय दिसून येतील, ज्यामध्ये आपण टोकन यंत्र हा पर्याय निवडणार आहोत. पुढे मशीनचा प्रकार येथे देखील आपल्याला टोकन यंत्र हाच पर्याय निवडायचा आहे. आणि त्यानंतर मी पूर्वसंमतीशिवाय कृषी यंत्र अवजाराची खरेदी करणार नाही, पूर्वसंमतीशिवाय खरेदी केल्यास मी अनुदानास पात्र असणार नाही याची मला जाणीव आहे, हा पर्याय किंवा टिक बॉक्स क्लिक करायचा आहे आणि जतन करा बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुढे आलेल्या सूचनाला एस आणि नो या पर्यायातील नो हा पर्याय क्लिक करायचा आहे.
त्यानंतर पुन्हा एकदा तुम्ही होम पेजवर याल. तेथील अर्ज सादर करा या पर्यायावर आपल्याला आता क्लिक करायचं आहे. त्यानंतर आलेल्या सूचनेला काळजीपूर्वक वाचून त्याला आपण ओके करणार आहोत. त्यानंतर पहा या बटनावर क्लिक करून आपण आपला अर्ज बघणार आहोत, ज्यामध्ये आपण आधीच सादर केलेला एक अर्ज आणि आता सादर केलेला एक अर्ज असे दोन अर्ज दिसून येतील. तिथे आपल्याला प्राधान्य क्रमांक द्यायचा आहे. आत्ता सादर केलेल्या कृषी यंत्र अवजारांच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य या अर्जाला आपण प्रथम प्राधान्य देणार आहोत आणि दुसऱ्या अर्जाला द्वितीय प्राधान्य देणार आहोत. त्यानंतर आपल्याला या योजनेअंतर्गत ज्या बाबीसाठी आपली निवड होईल त्या योजनेच्या सर्व अटी शर्ती मार्गदर्शक सूचना लागू राहतील. हा टिक बॉक्स क्लिक करून अर्ज सादर करा या पर्यायावर क्लिक करायचं आहे. येथे तुम्हाला तुमच्या अर्जाची सर्व माहिती दिसून येईल. त्यानंतर मेक पेमेंट या बटनावर क्लिक करून तुम्ही पेमेंट करणार आहात. पेमेंट यशस्वीरित्या झाल्यानंतर तुम्हाला त्याची स्लिप देखील मिळेल.
मित्रांनो, हा जर तुमचा पहिलाच अर्ज असेल तर तुम्हाला 23 रुपये 60 पैसे पेमेंट करावे लागेल. मात्र तुम्ही याआधी देखील अर्ज भरलेला असेल तर मग मात्र पेमेंट करण्याची आवश्यकता नाही. पेमेंट करण्याकरिता mahadbt farmer पोर्टलमार्फत UPI, debit card, credit card यासारखे अनेक पर्याय तुम्हाला उपलब्ध करून दिले जातील. त्यातील तुम्हाला योग्य वाटणारा पर्याय निवडून तुम्ही पेमेंट केलं की तुम्हाला या पेमेंटची स्लिपसुद्धा मिळेल आणि आता तुमचा अर्ज प्रलंबित अर्जामध्ये दिसायला सुरुवात होईल. अर्थातच लॉटरी पद्धतीने अनुदान मंजूर होईपर्यंत तुमच्या अर्जाला एलिजिबल फॉर अ लॉटरी असे दाखवले जाईल आणि लॉटरी लागल्यानंतर तुम्हाला विनर म्हणून घोषित केले जाईल आणि तुम्ही या योजनेअंतर्गत अनुदान मिळवण्यासाठी पात्र ठराल. लॉटरी मिळाल्यानंतर तुम्हाला पूर्वसंमतीपत्र सुद्धा उपलब्ध होईल. त्यानंतर तुम्ही विविध प्रकारचे कागदपत्र अपलोड करून अनुदानासाठी पुढील प्रक्रिया पार पाडू शकता, ज्यामध्ये आधार कार्ड, 7/12, 8 अ दाखला, मान्यताप्राप्त तपासणी संस्थेचा अहवाल, त्याचबरोबर टोकन यंत्राचे कोटेशन आणि स्वयंघोषणापत्र इत्यादी कागदपत्रे अपलोड करावी लागतील. मित्रांनो, टोकन यंत्र हे शेतावरील सर्वात महत्त्वाचं अवजार आहे. यामुळं प्रचंड मोठ्या प्रमाणावर मनुष्यबळ तर वाचतेच, शिवाय वेळ देखील वाचत असतो. काही पिके ही पेरणी यंत्राच्या साहाय्याने पेरणी करता येत नाहीत, त्यासाठी टोकन पद्धतच वापरावी लागते. मात्र हे काम फारच जिकिरीचे असल्याने यात फार कंटाळा येतो. त्यावेळी हे टोकन यंत्र फार महत्त्वाचं ठरत असतं. यामध्ये एक गोल डब्बा असतो ज्यामध्ये आपण बियाणं टाकत असतो आणि वेगवेगळ्या बियाण्यानुसार वेगवेगळ्या डायलसुद्धा यामध्ये टाकल्या जातात.
व हे यंत्र चाकासारखं शेतातून फिरवलं जातं, ज्याने आपोआप शेतात बियांची टोकन केली जात असते. या यंत्रामुळे शेतकऱ्यांचे कष्ट मोठ्या प्रमाणावर कमी झालेले आहेत. मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्याकडे असावे असे हे अवजार असून या अवजारासाठी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर लवकरात लवकर अर्ज करावा, जेणेकरून लॉटरी पद्धतीने तुम्हाला हे टोकन यंत्र मिळण्यास मदत होईल. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये लिहितानाच व्हिडिओला सुद्धा लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ मिळवण्यासाठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत एका नवीन विषयासह. तोपर्यंत जय जवान जय किसान.